मित्रांनो, डेअरीसारखं मऊसूत पनीर बनवा आता घरच्या घरी. तर हो मित्रांनो, फक्त 5 मिनिटाची गोष्ट आहे. बस 5 मिनिटात बिलकुल हे पनीर बनवून आपलं रेडी होऊन जाते. कारण आजकाल ना काय भेसळ भेटेन काही सांगता येत नाही, आहे की नाही? काहीही भेसळ भेटू शकते. तर त्यासाठी ना घरच्या घरी मस्त पनीर बनवा आणि टेन्शन घेऊ नका. आपल्या डोळ्यासमोर मस्त आपण आपल्या हातचं असं पनीर बिलकुल बनवा. तर नमस्कार मित्रांनो, शीतलच्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे, ते म्हणजे होममेड पनीर कसं बनवायचं. तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही, फक्त 5 मिनटात हे पनीर आपलं बनवून बिलकुल रेडी होते. तर बघू शकता मित्रांनो, घरचं पनीर ना हे घरचंच असते, त्याच्यामध्ये काहीच मिलावट नसते, कारण आपल्या डोळ्यासमोर ते बनवलेलं असते. तर चला मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी काय करावं लागते, मी इथं विनेगर घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं, पहिले विनेगर पाणी वगैरे मिक्स करून घेऊ. तर आता मी काय करते, याच्यामध्ये ना एका बाऊलमध्ये मस्त 3 ते 4 चमच विनेगर आपल्याला घ्यायचं आहे ना. तर बघू शकता, 3 ते 4 चमच हे असं विनेगर घेतलेलं आहे. डायरेक्टली विनेगर नाही टाकायचं आपल्याला आहे ना दुधामध्ये, तर थोडंसं पाणी ॲड करूनच बिलकुल त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता काय करायचं, तर 1.5 लिटर मी इथं दूध घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये, गंजामध्ये 1.5 लिटर मी इथं दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं उकळी येईपर्यंत मस्त दूध मस्त तापून घेऊ. दूध मस्त उकळी आलं तेव्हाच हे विनेगरचं मिश्रण आपले याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकतात, 2 ते 3 चमच मी पहिले विनेगर टाकलं, मग मस्त चमचनं मस्त फिरून घ्यायचं आहे. आणखीन 2 ते 3 चमच मस्त आपल्याला विनेगर इथं ॲड करायचं आहे दुधामध्ये. तर आणखीन मी थोडंसं मिक्स करून घेतलं आहे ना, मिक्स करून घ्यायचं आहे, कारण एका ठिकाणी जर विनेगर पडलं ना तर एक साईड आपलं पनीर बनून जाणार आहे आणि एक साईड होणार नाही. त्यासाठी विनेगर टाकल्यानंतर मस्त मिक्स चमचनं फिरून घ्यायचं. तर मी साधारणतः सगळं विनेगर याच्यामध्ये टाकलेलं आहे दुधामध्ये. तर तुम्ही बघू शकता, आता हे दूध ना मस्त फाडलं गेलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, पनीर मस्त आपलं बनवून रेडी झालेलं आहे. तर आता इथं घेते मी एक भांडं. त्या भांड्यामध्ये मस्त एक चाळणी घ्यायची. तुमच्याकडे दुसरी चाळणी असेल तर ते घेऊ शकता, पिठाची चाळणी बी तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी पिठाची चाळणीचा वापर केलेला आहे. तर या चाळणीवर मस्त कपडा ठेवून द्यायचा, मस्त कॉटनवाला. तर हा कॉटनवाला मस्त कपडा ठेवून दिला. आता हे जे पनीर आहे ना, हे सगळं याच्यामध्ये टाकायचं आहे.
जे पाणी पाणी आहे ते सगळं आपलं गळून जाते आणि जे पनीर आहे ना ते बरोबर सेट होऊन जाते. तर बघू शकता मित्रांनो, तर आता मस्त ते थंडगार पाणी थोडंसं टाकावं लागते त्याच्यामध्ये, कारण पनीर हे गरम असते आहे ना. तर हे गरम पनीर ना थंड करायसाठी आपल्याला थंड पाणी ॲड करावं लागते, कारण त्याची जे प्रोसेस चालू असते ना ते तिथंच्या तिथं थांबून जाते, त्यासाठी थंडगार पाणी हे ॲड करावं लागते. आता मी मस्त हे पनीर ना मस्त पिळून घेते, जेवढं होईल तेवढं हे पाणी बिलकुल आपल्याला पिळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त होईपर्यंत सगळं पाणी निघेपर्यंत मस्त हे पिळून घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, सगळं पाणी मस्त व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, मस्त हे पनीर आहे ना थोडंसं टॅप टॅप करायचं आपल्या तळहातावर, ताकी जो त्याचा जो शेप आहे ना तो मस्त व्यवस्थित गोल येणार आहे, कारण याच्यावर आपल्याला थोडंसं वजन ठेवावं लागते ना भारी. तर मित्रांनो आता मी काय केलं, मस्त एका भांड्यातनी मस्त गंज भरून पाणी घेतलं. आता या पाण्याचं काय करायचं, जे आपण पनीर मस्त केलं होतं ना तर ते पनीर मस्त टेबलवर ठेवून द्यायचं आणि मस्त थोडंसं असं टॅप टॅप करायचं आहे की नाही, व्यवस्थित मस्त टॅप केल्यानंतर आता काय करू आपण, हा जो गंज आहे ना पाण्यानं भरलेला तो ठेवून देऊ. तर पहिले काय करायचं, मस्त एक प्लेट ठेवायची. प्लेट ठेवल्यानंतर मस्त फ्लॅटवाली प्लेट ठेवायची आहे ना, आणि त्याच्यावर गंज ठेवून द्यायचा. गंज बी हा मस्त फ्लॅटवाला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा गंज ठेवला मी. आता हा गंज ना 2 घंटे आपल्याला या प्लेटवर ठेवून द्यायचा आहे पनीरवर. तर बघू शकता मित्रांनो, 2 तास झालेले आहे. आता पाहू आता पनीर कसं झालं काय झालं आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, पनीर तर चांगलंच झालं आपलं बघा, कारण घरचं पनीर आहे ना, यात काही भेसळ नाही, काही मिलावट नाही, काही नाही, काहीच नाही. आपल्या डोळ्याच्या समोर आहे आणि बिनधास्त आपण डोळे बंद करून बिलकुल हे पनीर खाऊ शकतो आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, मस्त बिलकुल हे पनीर आपलं मौसूत झालेलं आहे, ते बी घरच्या घरी मस्त आहे की नाही. तर बघा मित्रांनो, खरोखर ना तुम्ही बी घरीच करून खात जा बरं, कारण या जमान्यात ना लय भेसळ आहे बरं, लय भेसळ आहे. काय खाऊ घालते ना आपल्याला याची काहीच गॅरंटी नाही. त्यासाठी मस्त घरच्या घरी होममेड पनीर बनवा, सगळं काही घरी बनवा आणि आपलं शरीर मस्त आरोग्यदायी ठेवा. तर चला मस्त स्लाइस कट करून घेऊ. आता मी काय करतो, याची मस्त ना भाजी बनवतो संध्याकाळी. तर बघू शकता मित्रांनो, मस्त आपलं पनीर बनवून रेडी झालेलं आहे. बघा आता तुम्ही आहे ना, एकदम बिलकुल नरम स्पॉन्जी टाईप मस्त हे पनीर बनवून रेडी झालेलं आहे. पनीरचे 2 प्रकार आहेत बरं, एक मलाईदार पनीर असते आणखीन एक साधं पनीर असते आहे की नाही. तर साधं पनीर हे गाईच्या दुधापासून बनते आणि जे मलाईदार पनीर असते ना ते म्हशीच्या दुधापासून बनवतात. तर असे 2 प्रकार असतात पनीर बनवायचे आहे ना.
तर चला मित्रांनो, आता मस्त पनीर आपलं बनवून रेडी झालेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. लय मेहनत लागते बरं, लय मेहनत लागते व्हिडिओ बनवायसाठी. तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्र शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, तर हळूच तुमच्या लकी हाताना चॅनल सबस्क्राईब करून जा. बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना, ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. त्यासाठी म्हणत असतो मी की सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. तर परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त तुमची काळजी घ्या, चांगलं चुंगलं खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा, आहे की नाही? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.